अडीचशे कोटींची मालमत्ता एकोणतीस कोटीमध्ये विकण्याचा आमदार विनय कोरेंचा घाट सत्यजित पाटलांची ईडीकडे तक्रार कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा शाहूवाडीचे आमदार विनय कोरे यांनी वारणा डेअरी अँड अॅग्रो इंडस्ट्री या कंपनीमध्ये कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरोडकर यांनी केला आहे सत्यजित पाटील सरोडकर यांनी आज पत्रकार परिषद घेत आमदार विनय कोरे यांच्यावर गंभीर आरोप केले सत्यजित पाटील यांनी कोरे यांची चौकशी करण्यासाठी थेट ईडीकडे तक्रार दाखल केली आहे पाटील यांनी थेट पंतप्रधान कार्यालयाकडे सुद्धा विनय कोरे यांची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे कोरे यांनी सुमारे अडीचशे रुपये कोटींची मालमत्ता केवळ एकोणतीस कोटी मध्ये विकण्याचा कोरे यांचा घाट असल्याचा दावा सत्यजित पाटील यांनी केला आहे आजच्या या कारण हेच आहे की वापकस नावाची संस्था एकोणीशे सत्त्याण्णवला आमदार विनयपुरेंच्या पुढाकारानं त्या संस्थेची या ठिकाणी स्थापना झाली होती पूर्वी ती सहकारी तत्वावर होती नंतरच्या काळामध्ये दोन हजार आठ साली याचं रूपांतर हे पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये झालं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघता बघता मिसमॅनेजिंगमुळे ही सगळी संस्था या ठिकाणी कुठेतरी तोट्यात गेली आणि आज पूर्णपणे सभासद ही संस्था दिवाळीकडून गेल्याच्यामुळे कुठल्याही सभासदाचा आज या संस्थेचा अधिकार राहिला नाही आज दुतोन ठिकाणी पाचशे सहाशे कोटी टर्न असलेली संस्था वार्षिक टर्न असलेली ती तोट्यात जाते कशी हा मुळात आमचा प्रश्न आहे का हे मुद्दाम तोटा दाखवण्यात आला हा आमचा प्रश्न आहे आणि त्याच्या पुढे जाऊन ह्या संस्थेचे ज्या बँकेने कर्ज उचललेले आहेत कुठल्या बँकेचे किती औषधणिक आहे किती मुद्देल आहे हे कुठल्या सभासदाला संस्थापकांनी अजिबात सांगितलं नाही आणि संस्थेचं वरती किती नेमकं कर्ज आहे आजच्या येणार ते कर्ज किती आहे त्याचा कुठेही उल्लेख केला नाही त्यांच्या जा कुठल्या जनरल सभेमध्ये याचा उल्लेख झाला नाही त्या पूर्णपणे सभासदांना अंधारात ठेवून ही संस्था या ठिकाणी मोडीत काढण्याचा घाट घातलेला आहे आणि आपण बघितलं असेल की आपण वाचलं असेल की मागच्या महिन्यामध्ये दैनिक लोकसत्ताच्या पेपरमध्ये पुण्याच्या आवृत्तीमध्ये एक ईवाची नोटीस आली त्या नोटिसेमध्ये त्या वॅबक्रॉसची सगळी मालमत्ता त्यामध्ये लिहिलेली त्यामध्ये जवळपास पारगाव मधले नंबर आपले आहेत बार्शी तालुका जिल्हा सोलापूर इथले नंबर आहेत जवळपास हे सगळे गट नंबर बघितले जवळपास दोनशे ऐंशी एकर जमीन आणि प्लस असणारी मशिनरी त्याची अंदाज या ठिकाणी किंमत जी आहे ती जवळपास सात सत्तर कोटी असेल सव्वा दोनशे कोटीची अंदाजे मालमत्ता असताना आज या मालमत्तेचा लिलाव करत असताना जी रक्कम कोट केलेली आहे ती केवळ एकोणतीस कोटी रुपये आहे आणि हाच मुख्य यातला अपार आहे तर माझा स्पष्टपणे आरोप आहे की कि संस्थापकांनी किंवा आमदार विनय कोरे या ठिकाणी हा सगळा प्रकार घडत असताना जर ते यामध्ये सहभागी नसतील तर एवढ्या सगळ्या विषयावरती आम्ही तक्रारी करतोय पेपरला नोटीस लिलावाच्या येत आहेत ह्यांनी कुठंच काय स्टेटमेंट दिलेली नाही कुठला खुलासा केलेला नाही किंवा संस्थेचे नेमके किती आहे हे अशी बघायला काही आणि या इतक्या मोठ्या मालमत्तेची ही कोविडी मोल भावना ज्या ठिकाणी विक्री होत असेल तर आज गप्प काय हा माझा त्यांना प्रश्न आहे आपण बघितलं हा फक्त हा काही राजकीय आरोप नाही तर कुठल्याही संस्थेत सभा या ठिकाणी संस्थेचे कामगार असतील त्यांच्या आज या ठिकाणी देनी बरच्या कामगारांच्या इथं काहीतरी त्यांना थकबकी मला माझ्या माहितीप्रमाणे हायकोर्टामध्ये सुद्धा या कामगारांची केस सुरू आहे असं असताना आपल्याला माहितीये की आपल्या संस्थेची जेवढी मालमत्ता आहे त्या मालमत्तेच्या माध्यमातून दिलाच्या नंतर या ठिकाणी जर काही रक्कम शिल्लक राहिली प्रॉपर्टी शिल्लक राहिली तर ती सगळी पब्लिक लिमिट असल्यामुळे तो लोकांच्या मालकीची झाली पाहिजे तर यातले या कुठलेच अधिकृत आकडे त्यांनी कुठे जाहीर केलेले नाहीत आणि पूर्णपणे ही संस्था, संस्था या ठिकाणी एवढी मोठी संस्था या एवढी मोठी प्रॉपर्टी कुठेतरी या ठिकाणी या माध्यमातून कुठंतरी स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येते आता या ठिकाणी या विषयावरती फक्त राजकीय आरोप न करता या लिलावाला स्थगिती मिळावी यासाठी मी स्वतः ईडीमध्ये तक्रार केलेली स्वतः पीएमओ कार्यालय म्हणजे या ठिकाणी पंतप्रधान कार्यालय इथे तक्रार केलेली आहे आणि तिसरी या ठिकाणी तक्रारची झालेली आहे ते बँकिंग लोकपाल या ठिकाणी तक्रार केलेली आहे म्हणजे केवळ या ठिकाणी कोर्डा कुर्टला भाग नाही तर यामधून सत्य बाहेर यावं यामधून सगळ्या लोकांच्या समोर हे सगळे आखाडी आले पाहिजेत आणि नेमकं काय प्रकारे घडले हे जनतेला जाणण्याचा समाज जाणण्याचा शंभर टक्के अधिकार आहे जर विनयगो याच्यामध्ये सहभागी नसतील तर या गोष्टीचा खुलासा करावा आणि त्याला माझा एक परत प्रश्न विचारतो या निमित्तानं या लिलावाची नोटीस बघून सभासद तक्रार करतायत मी तक्रार करते आणि जे मूळ संस्थावर तुम्ही आहात तुम्ही याच्यावरती तक्रार का केली नाही कुठे स्टेटमेंट दिली नाही ते तुम्हाला गेले काय वाटलं नाही हा माझा प्रश्न आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर